नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि येता सोमवार हा श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. तर यावर्षी श्रावण महिन्यात किती सोमवार पडत आहेत किंवा श्रावण महिन्यातली महादेवांची पूजा कशी करायची, उपवास धरायचा की नाही, या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण बघा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. श्रावण महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. shravanmahina हा हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. असं म्हणतात की श्रावण महिन्यात ज्या काही आपण सेवा करतो त्या सगळ्या शंभू महादेवांपर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतात आणि त्यासाठीच श्रावण महिन्यात भरपूर लोकं जे आहेत ती शंभू महादेवांची मनापासून पूजा करतात. जी लोकं वर्षभर उपवास धरत नाहीत, म्हणजे जो सोमवार करणं ज्यांना शक्य होत नाही, ती लोकं या महिन्यामध्ये हे चार किंवा पाच जे काही पडतील ना सोमवार तेवढे नक्की करतात आणि शंभू महादेवांची मनापासून पूजा करतात. आणि या महिन्यात केलेली पूजा महादेवांपर्यंत लवकर पोहोचते आणि तुमची जी इच्छित काही मनोकामना असेल तर पूर्ण होते असं म्हणतात. तर मी आज तुम्हाला सांगते की या श्रावण महिन्यात चार सोमवार पडत आहेत. अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट अशी चार दिव असे चार तारखा आहेत की ज्या ज्या वेळेला श्रावणी सोमवार आहे आणि त्यावेळी आपल्याला कोणती शिवामूठ व्हायची आहे हेही मी तुम्हाला सांगते. पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ ही शिवामूठ व्हायची आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस अशी शिवामूठ व्हायची आहे. तर कुठलीही शिवामूठ ज्यावेळी आपण शंभू महादेवांना वाहतो त्यावेळी ती कोरडी कधीच व्हायची नसते. तर त्यांना त्याला थोडंसं पाणी लावून ते थोडंसं पाणी मिक्स करून ओलं करून ते धान्य शिवपिंडीवरती व्हायचं असतं. नाहीतर एका हातात तुम्ही धान्य घेऊ शकता, म्हणजे एक मूठ धान्य घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने त्याच्यामध्ये पाणी सोडायचं, अशा प्रकारेही तुम्ही शिवामूठ वाहू शकता. अशी शिवामूठ तीन वेळा तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती व्हावी लागते. तर त्याची पूजा कशी करायची असते, तर दर सोमवारी आपण इतर वेळी नाही करत, पण शक्यतो श्रावणातल्या सोमवारी महादेवाच्या पिंडीला आवर्जून अभिषेक घाला. दूध जरी तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायला नाही जमला तरी पाण्याने आणि दुधाने अभिषेक घातला तरी चालून जातो. तर पहिल्यांदा शिवपिंड धुवून घ्या व्यवस्थित, त्याच्यानंतर त्याच्यावरती पाणी, दूध किंवा पंचामृताने अभिषेक करा.
ती पिंड एका प्लेटमध्ये ठेवा आणि ते नंतर त्याच्यावरती भस्म लावा. जे काही पांढरं फूल जे महादेवांना सगळ्यात प्रिय असतं ते धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ वाहा, शिवामूठ वाहा. ती प्लेट कशासाठी ठेवायची की ती आपण डायरेक्ट जर देवघरात ठेवली तर ते जी आपण मूठ वाहिलेली असते ना ते इकडं तिकडं विस्कटतं. त्याच्यापेक्षा एका प्लेटमध्ये ठेवलं तर त्याची पूजा व्यवस्थित होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बेलाचं पान जे शंभू महादेवांना अतिशय प्रिय आहे याचंही तुम्ही त्या दिवशी आवर्जून व्हा. शिव बेलपत्र हे शिवपिंडीवरती कसं व्हायचं हेही तुम्हाला माहीतच असेल. माहीत नसलं तर सांगते की बेलपत्र हे कधीही सरळ ठेवायचं नाही, ते नेहमी उलट्या उलटं ठेवायचं, उलटी बाजू म्हणजे पाठीमागची बाजू त्याची वरती करून व्हायचं. आणि बेलपत्र वाहताना ते कधीही तुटलेलं फाटलेलं नसावं, ते अखंड असावं. आणि शंभू महादेवांना प्रिय असणारं धोत्र्याचं फळ आणि फूल जर तुम्हाला मिळालं तर ते अवश्य घ्या. आणि भस्म तर तुम्हाला माहीतच आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूजेसाठी लागतील, फळं लागतील. या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित एकत्र करून ठेवा आणि तुम्ही महादेवांची पूजा व्यवस्थित करून घ्या. त्याच्यानंतर सोमवारी उपवास धरा. आमच्या इकडे उपवास धरताना शाबू वगैरे खात नाहीत, श्रावणातल्या सोमवारी तर खात नाहीत, इतर वेळी खातात पण श्रावणातल्या सोमवारी नाहीत खात. तुमच्याकडे खात असतील, चालत असेल तर तुम्ही शाबू वगैरे खाऊनही हा उपवास पकडू शकता. संध्याकाळी सगळं वे आपलं जेवण वगैरे झाल्यावर जो काही घरात नैवेद्य केला असेल त्याच्यात गोड काहीतरी खीर, शिरा वगैरे अशा काहीतरी गोष्टी बनवा आणि त्याचा नैवेद्य महादेवांना दाखवा, आरती करा आणि नेहमीची पूजा, दररोजची पूजा तुमची पूर्ण होते. यासोबतच मी आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे की श्रावणी सोमवारी कोणत्या कोणत्या तुम्ही सेवा करायच्या आहात, त्यासाठी तुम्हाला माझा आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो बघावा लागेल. तर त्या सेवाही तुम्ही आवर्जून करा. आणि shravanmahina हा अतिशय पवित्र असतो, त्यामुळे इतर वेळी जरी तुम्ही सोमवार करत नसाल तरी श्रावणी महिन्यातले सोमवार नक्की करा, कारण चारच सोमवार आहेत, जास्तही नाहीत. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.